पुणेकर माझामध्ये आपल्या सर्वांचं आज या ठिकाणी मी स्वागत करतो. थायलंडहून आलेल्या 26 बुद्ध रूपाचं या ठिकाणी वितरण होते. सर, आज ये ऐतिहासिक भूमि में आज आप जो 22 गौतम बुद्ध के रूप दे रहे हैं, तो क्या मैसेज देंगे आप सर?
देखिए कि मूर्ति एक प्रतीक है कि ये जो भारत देश है ये बुद्ध भूमि है और धम्म एक ऐसी चीज़ है जो सभी पर लागू होती है. इन the sense, आप हिंदू हैं, मुस्लिम हैं, सिख हैं, क्रिश्चियन हैं, उससे कोई फ़र्क नहीं पड़ता. धम्म का अगर आप आचरण करेंगे तो आप इन सारी चीज़ों से उठकर एक अच्छे और बेहतरीन इंसान बनेंगे. ये इसका संदेश है. तो आज पुणे ऐतिहासिक जगह है, तो बहुत सारे ऐसे विहार हैं जहाँ अच्छी मूर्तियाँ नहीं हैं, तो थाईलैंड वासियों की तरफ से यहाँ पे मूर्तियाँ दी जा रही हैं. उम्मीद करता हूँ इससे एक अवेयरनेस भी फैलेगी कि बाबा साहब अम्बेडकर जी का एक सपना था कि बौद्धमय भारत करें, तो ये बौद्धमय भारत की एक शुरुआत है. हम कर चुके हैं, लेकिन अब ये जो धम्म चक्र को गतिमान करने की एक प्रतिक्रिया है जो हम कर रहे हैं और बहुत अच्छा लग रहा है. काफ़ी प्यार मिला पुणे वालों से.
आज अभी यहाँ पे इतनी भीड़ है, ये भीड़ में चंद्रशेखर जावळे साहब ने ये पूरा किया है.
हाँ जी.
ये यंग जनरेशन है, यंग जनरेशन के लिए क्या बोलेंगे, क्या उन्होंने आना चाहिए?
देखिए, ये सबसे इम्पोर्टेंट है. मैं बहुत सारा क्रेडिट जो है चंद्रशेखर जी और उनकी वाइफ पल्लवी जी को देना चाहता हूँ, क्योंकि उन्होंने एक भव्य आयोजन किया है यहाँ पर. यूजुअली मुझे कम यंगस्टर दिखते हैं, लेकिन आज इस कार्यक्रम में क्योंकि ये भी यंगस्टर हैं तो मुझे इस कार्यक्रम में बहुत सारे यंग लोग दिखे, क्योंकि वही फ्यूचर हैं. तो जब वो साथ में आएंगे तो मुझे लगता है कि हमारे कार्य जो हैं वो और आसान हो जाएंगे, क्योंकि यंगस्टर्स की आज की तारीख में भारत को ज़रूरत है, बुद्धिस्ट लोगों को ज़रूरत है, उसके लिए काम करें. और मैं समझता हूँ जय भीम का नारा यही है कि आप अपने कर्तव्य का पालन भी साथ में करें. ये मैसेज आज पुणे की ऐतिहासिक धरती से पूरे बौद्ध समाज को गया है.
चंद्रशेखर जावळे आज आपल्यासमोर आहेत. सर, काय कल्पना होती आपल्या मनामध्ये, काय भावना आहेत की?
प्रथम मी गगन मलिक फाउंडेशनचा पुणेकरांच्या वतीने हार्दिक या ठिकाणी आभार वाटतो की त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून या मोठ्या सोहळ्याचं आयोजनाची संधी या ठिकाणी आम्हाला दिली. खऱ्या अर्थाने परमपूज्य डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांनी धम्मचक्र प्रवर्तन केले आणि या भारतातलाच धर्म असताना या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांच्या विहारामध्ये मूर्त्यांचं प्रमाण फार कमी वाटतं. गगन मलिक यांनी मनामध्ये आकांक्षा ठेवली की 84,000 मूर्त्यांचा वाटप या ठिकाणी आपल्याला संपूर्ण भारतात करायचं आहे. याचा एक भाग म्हणून पुण्यामध्ये आपण आपल्या सर्वसामान्य बुद्ध विहाराला, पुण्यातल्या प्रत्येक बुद्ध विहाराला, गावोगावच्या बुद्ध विहाराला कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त चांगली मूर्ती कशी मिळेल, जेणेकरून त्या बुद्ध विहारामध्ये संस्कार वर्ग करतील आणि तरुण पिढीवरतील बौद्ध संस्कार कसे होईल याचा प्रयत्नाचा एक भाग म्हणून या पुण्यातील डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अहिल्याश्रम या भूमीमध्ये हा आपण कार्यक्रम करत आहोत, याचा मला अभिमान वाटतो आहे आणि याचा कुठेतरी पुण्यकर्म मला वाटते. त्याच्यामुळे ही मोठी आयोजकाची संधी मला या ठिकाणी मिळाली, याच्याबद्दल मला आनंद वाटतो. पुणे शहरामध्ये आपण पहिल्यांदाच गगन मलिक फाउंडेशन, पद्मभूमी फाउंडेशन आणि वैशाख फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि पुण्यामध्ये हा कार्यक्रम आपण पहिल्यांदाच करत आहोत.
आपण या ठिकाणी तसं पाहिलं तर या ठिकाणी डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झालेली आहे. या ठिकाणी आज 26 बुद्ध रूपांचं या ठिकाणी वितरण होते, त्याबद्दल आपण काय सांगाल?
ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आमच्या वडिलांच्या कारकिर्दीत हा कार्यक्रम व्हायला पाहिजे होता, पण तो झाला नाही. त्याचं खेद मला नेहमी मनात राहील. आणि आज हा जो प्रोग्राम केलेला आहे तो फार चांगला कार्यक्रम केला आहे गगन मलिक फाउंडेशनतर्फे. आज ज्या बुद्धमूर्ती थायलंडवरून आलेल्या आहेत त्याचा मला अभिमान आहे आणि मला गर्व आहे. या अतिशय सुंदर मूर्ती आलेल्या आहेत आणि मला वाटतं सर्व भारत बौद्धमय करायच्या दृष्टीने हा प्रयत्न खूप सुरेख झालेला आहे. स्वतः आपलं चंद्रशेखर जावळे खूप परिश्रम घेत आहेत आणि आमच्या वडिलांचे खास स्नेही होते ते. काल कथित MD Shewale सरांचं म्हणजे सर्व बुद्धांच्या पूर्व प्रार्थना व्हायच्या या अहिल्याश्रम भूमीमध्ये तो आणि फार सुंदररित्याने हे कार्य चालू आहेत. पक्षाच्या वतीने आणि DCM संस्थेच्या वतीने मी या कार्यक्रमाचं स्वागत करतो.
दादा, आपण या ठिकाणी कार्य करतात, ते करत असताना आत्ताचा आणि पूर्वीचा त्या काळाबद्दल आपण काय सांगाल?
लोकांपर्यंत कसं पोचायचं, लोकांना धम्माचा मार्गावर कसं आणायचं याचा विचार करूनच आजचा हा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. धम्मभूमी फाउंडेशन, गगन मलिक फाउंडेशन आणि वेसाक फाउंडेशन याच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम होत आहे. त्याचप्रमाणे आमचा एक असा मानस आहे की ह्या पुण्यामध्ये वैशाख पौर्णिमेचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा व्हावा, त्याची पूर्वतयारी म्हणून हा कार्यक्रम आम्ही करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये वैशाखचा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात होणार आहे, त्यावेळेस देखील आपल्या लोकांची आम्हाला साथ मिळेल अशी मला अपेक्षा आहे.
आता आपण या ठिकाणी किती बुद्ध रूपं देत आहेत आणि ते देण्याकरता आपण म्हणजे कशी काय चॉईस केली आहे?
या ठिकाणी आहे बऱ्याच विविध उंचीचे बुद्धरूप आहेत, जसं विहार तसं बुद्धरूप आहे. या ठिकाणी आपण पाहताल की 6 फुटापासून तर 8 फुटापर्यंत आणि घरच्या जे आपल्या घरामध्ये पण पूजास्थान असलं पाहिजे, घरामध्ये पण चांगली बुद्धरूप असलं पाहिजे, त्या ठिकाणी पण गगन मलिक फाउंडेशननी आपल्याला घरच्यासाठी 2 फुटापासून तर 11 इंचापर्यंत बुद्धरूप अवेलेबल केलेलं आहे. ज्या कोणाला श्रद्धावान उपासकाला वाटतंय की आपल्या घरामध्येही बुद्धरूप पाहिजे, त्यांनी नक्कीच इथे काउंटर आम्ही लावलेला आहे, तिथं आपली नोंदणी करावी आणि त्याचा जो काय ऑक्ट्रा आहे भारत सरकार घेतं तो फक्त ऑक्ट्राय द्यायचा आहे आणि ते बुद्धरूप आपल्या घरी न्यायचं आहे.
आज चंद्रशेखर जावळे आणि पल्लवीताई जावळे यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करते की आज त्यांनी ह्या भागामध्ये जवळजवळ आता 20 मूर्त्या बौद्ध भगवान बुद्धांच्या केलेल्या आहेत. आणि त्यांनी आता बरेच आमच्या ताडीवाला रोडलासुद्धा 4 मूर्त्या अशा दिलेल्या आहेत प्रत्येक बुद्धविहारामध्ये. आणि त्यांच्या कार्याला मी म्हणजे धन्य असंच कार्य चालू ठेवावं, जेवढं त्यांचं कौतुक करावं तेवढं आहे. आणि असंच त्यांच्या पुढील कार्याला मी शुभेच्छा देते.
बाबासाहेबांनी आपल्याला जो हा धम्म दिलेला आहे, हा धम्म पोचवण्याचा हा कुठेतरी एक मार्ग आहे, मला असं कुठेतरी वाटतं. आपण दरवेळेस विचार करतो का बाबासाहेबांबद्दल बोललं जातं, रमाईंबद्दल बोललं जातं, पण बाबासाहेबांनी आपल्याला हा धम्म दिलेला आहे. या धम्माबद्दल पण आता आपल्याला जागृत होणं फार गरजेचं आहे आणि हे प्रत्येक यंग पिढीने हे केलं पाहिजे का बाबासाहेबांनी आपल्याला हा धम्म का दिलेला आहे, गौतम बुद्धांचे शिक्षण काय होतं, हे सगळ्यांनी पहिलं खरं तर हे वाचून घेणं फार महत्त्वाचं आहे. कारण की आजच्या तारखेला युद्ध नको तर बुद्ध हवे असा संदेश सगळीकडे जात आहे. आणि आज तुम्ही जर बघायला गेलात तर बुद्धांचं खूप मोठं पूर्ण विश्वामध्ये जर बघायला गेलं तर आज त्याची शिकवण खूप लोक चांगल्या प्रमाणात घेत राहिलेले आहे. आणि बुद्धांचं आज कुठेतरी मला इतकं चांगलं बेस्ट कार्य केलेलं असं कुठेतरी वाटतं. आज 20 मूर्ती एका वेळेस देणं हे जोक नाही. म्हणून शेखर सर, तुमचं आणि तुमच्या एंटायर टीमचं मी इथं मनापासून कौतुक करतो, स्वागत करतो. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही असंच काही असे उपक्रम करत जा. ह्या तुमच्या कल्पनासाठी तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा देतो.
दादा, आज या ठिकाणी ह्या ऐतिहासिक भागामध्ये पुणे शहरामध्ये या ठिकाणी धम्म बुद्ध रूपाचे सोहळा होतोय, काय सांगाल त्याबद्दल?
अत्यंत महत्त्वाची बाब आपल्या परिसरामध्ये, पुणे शहरातल्या परिसरामध्ये आज धम्म सोळावा उत्सव साजरा होत आहे. त्यामुळे पॅन्थर रिपब्लिक पार्टी, सोशलिस्ट पार्टीच्या वतीने व दीक्षाभूमी बुद्ध विहार खडकवासला संस्थापक अध्यक्ष नात्याने मी शुभेच्छा देतो आहे.
या ठिकाणी संपूर्ण जुने जाणती लोक या ठिकाणी दिसत आहेत, युवा वर्ग जरा थोडासा कमी दिसत आहे, तर ते या युवा वर्गाला काय सांगाल की त्यांनी इकडे आलं पाहिजे, त्याच्याकरता आपण काय सांगू शकतो?
खरं तर या सोहळ्यानिमित्त आमचे मित्र शेखरजी जावळे यांनी हा जो कार्यक्रम घेतला, खरं त्यांचं मनापासून कौतुक करावं असं वाटतं. तरुण पिढी आहे ही भौतिक सुखाच्या मागं धावायला लागलेली आहे आणि त्यांना खरं तर ह्या गौतम बुद्धांच्या विचारांची गरज आहे. आपल्याकडे ही जी बौद्धाचार्य घडवण्याची जी प्रक्रिया आहे ती थांबलेली आहे, ती घडवली पाहिजे आणि तरुणांमध्ये गौतम बुद्धांचे विचार आणि हे त्यांना समजले पाहिजे आणि त्यांनी आपल्या समाजामध्ये हे प्रसार केला पाहिजे. आणि त्यासाठी माझं तरुणांना आव्हान आहे की तुम्ही राजकारणापेक्षा थोडंसं आपण धम्मकारणाकडे पण लक्ष द्यावं आणि जेणेकरून आपल्या समाजाला धम्माची किती गरज आहे हे तुम्ही नवीन पिढीला तुम्ही जर नाही सांगितलं तर कोण सांगणार? येणाऱ्या नवीन मुलाला जर बाबासाहेब आणि गौतम बुद्ध जर तुम्ही सांगितलं नाही तर त्यांना कुठलाही प्रकार ब्राह्मण किंवा कुठलाही इतर समाजातला माणूस येऊन त्यांना सांगणार नाही. ते काम आपल्यालाच करायचं आहे. म्हणून तरुणांना माझं जाहीर आव्हान आहे की तुम्ही आता राजकारणाबरोबर धम्मकारणामध्ये देखील हे केलं पाहिजे.
या ठिकाणी या तथागत गौतम बुद्धांच्या मूर्तीचा प्रचार आणि प्रसार करण्याकरता काय करावं वाटतं आपल्याला?
खरं पाहिलं तर आज आम्ही घेतोय तो श्वास बाबासाहेबांमुळं, आज आम्ही खातोय तो घास रमाईमुळं. त्यामुळं रमाईचं जीवन आणि बाबासाहेबांचं जीवन म्हणजेच धम्म, कारण बाबासाहेब आमचं प्रमाण आहे. म्हणजे आज जे काय आहे ते सर्व बाबासाहेबांमुळं आहे. आणि हे पवित्र काम आदरणीय चंद्रशेखर जावळे सर माझ्या माहितीप्रमाणे गेली 30 वर्षापासून आम्ही भदंत राजरतन यांच्या सहवासात असताना तेव्हापासून आत्तापर्यंत ते अत्यंत दिलदारपणे म्हणजे तन मन धन आणि त्यांची जी विद्वत्ता आहे, ते स्वतः इंजिनियर आहेत, त्यांनी एक नगरसेवक घडवलेला आहे. तर अशा पद्धतीनं ते या ठिकाणी काम करतायत.
गगन मलिक फाउंडेशनच्या माध्यमातून तथागत गौतम बुद्धांच्या बुद्धरूपाच्या जवळजवळ 22 मूर्त्यांचं या ठिकाणी वितरण या 22 विहारांसाठी होत आहे. सर्वप्रथम मी या गगन मलिक फाउंडेशनचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी चंद्रशेखर जावळे आणि त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी गेल्या 2 महिन्यापासून कार्यरत आहे आणि बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी प्रत्येक विहारामध्ये तथागतांचं बुद्धरूप त्या ठिकाणी ठेवण्यासाठी हा सर्व प्रयत्न करतायत. त्यामुळे ही टीम अत्यंत अभिमानास्पद असं काम करत आहेत. या समाजाची जी प्रगती आहे या बौद्ध धम्मामुळेच होऊ शकते किंवा बौद्ध विचारामुळेच होऊ शकते आणि म्हणून त्याच धर्तीवरचा हा एक मोठा प्रयोग म्हणजे तथागतांचे बुद्धरूप प्रत्येक विहारामध्ये पोच करण्याचं काम या फाउंडेशनच्या माध्यमातून होत आहे आणि त्यासाठी मी Republican Party of India Pune शहर शाखेच्या वतीनं गगन मलिक फाउंडेशनचे मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देतो. असंच त्यांनी कार्य करत राहो, आम्ही देखील त्यांच्यासोबत त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहून त्यांना साथ देऊ अशी ग्वाही घेतो.
आज अहिल्या आश्रम ह्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या धर्तीवर मोठ्या प्रमाणात हा धम्म बुद्धरूप वाटपाचा कार्यक्रम जो गगन फाउंडेशनच्या वतीने घेतलेला आहे, त्याचं सर्व श्रेय असे चंद्रशेखर जावळे आणि त्यांच्या पत्नी नगरसेविका पल्लवीताई जावळे यांना जाते.
ताई, आज या ठिकाणी आपण पाहतोय की चंद्रशेखर जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी या धम्माचा प्रचार आणि प्रसार फार मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेली आहे. तर त्याच्याकरता असे कार्यकर्ते चंद्रशेखर सारखे निर्माण होय, त्यासाठी आपण काय सांगाल?
जिथं बाबासाहेबांचं पदस्पर्श झालं त्या ठिकाणाहून बौद्ध धर्माच्या बुद्धरूप जे आहेत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्याचं अतिशय विधायक काम त्यांनी घेतलेलं आहे आणि त्या माध्यमातून ज्या ठिकाणी बुद्धविहार आहे, ज्या ठिकाणी बौद्ध उपासक आहेत त्या ठिकाणापर्यंत या मोठ्या स्वरूपातले बुद्धरूप पोचतील आणि तिथं खऱ्या अर्थानं धम्माचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी दर रविवार असेल, गुरुवार असेल किंवा दररोज वंदना होईल आणि खऱ्या अर्थानं धम्मप्रचार प्रसारासाठी एक वेगळी गती निर्माण होईल. तुम्हाला मनापासून अंतकरणपूर्वक शुभेच्छा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया म्हणून आणि धम्मांकुर बुद्ध विहाराचे संस्थापिका म्हणून अंतकरणपूर्वक तुम्हाला शुभेच्छा देते आणि तुम्हाला खरंच काय म्हणतात ना, बलप्राप्ती हो, तुम्हाला समजा <laughs> तुम्हाला चांगलं आयुष्य लाभो.
भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने.
ताई, आज या ठिकाणी हा ऐतिहासिक धम्म सोहळा या ठिकाणी सादर होतोय, तर त्याच्यासाठी आपण काय सांगाल?
हॅलो, एकदा साऊंड बॅलन्स केल्यानंतर ते साऊंड लेवल हलवू नका, प्रॉपर बेस द्या.
येणाऱ्या संपूर्ण ज्या महिला उपासक आहे त्यांच्यासाठी आपण काय सांगाल?
आणि hello hello check, hello hello, hello, येते आवाज व्यवस्थित आहे?
की आपला जो हा धम्म आहे, हा धम्म उसासारखा गोड आहे. त्याची सुरुवात गोड आहे, त्याचा मध्य गोड आहे, तसा त्याचा शेवटही गोड आहे.
ठीक आहे आवाज?
आणि असा धम्म doctor Babasaheb आंबेडकरांनी आपल्याला 14 October 1956ला दिला.
Hello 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 hello, 1 2 3 4, check check, hello.
महिलांनी जर धम्माचं आचरण केलं, महिला जर विहारात आली तर तिचं कुटुंब आपोआप विहारात येणार आहे आणि सगळंजण तिचं कुटुंब काय करणार आहे, धम्माच्या मार्गावर चालणार आहे.
फक्त प्रज्वलन करत आहे. खरं तर घेतो तो श्वास, खातो तो भास आणि राहतो तो निवास. जर कोणामुळे आहे तर ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या कृपेमुळे.
आणि धम्माच्या मार्गावर जेव्हा, कारण धम्म हा फक्त सांगण्यासाठी नाही आहे, धम्म फक्त ऐकण्यासाठी नाही, तर धम्म आचरणात आणण्यासाठी आहे.
म्हणूनच एक गीत आपल्यासमोर सादर होत आहे. कुणबी खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे.
आणि जेव्हा घरातली महिला ही कुटुंब प्रमुख आहे आणि तिनं जर धम्म आचरणात आणला तर पूर्ण कुटुंब हे धम्माच्या मार्गावर चालणार आहे, आरूढ असणार आहे आणि ते सर्व सुखी समृद्ध होणार आहे.